आता फक्त 15 मिनिटात चालल्या, फाशी फुगली.
किडनी फुगली, किडनी.
किरण्या दुखायला लागल्या.
नवीन कुलंट टाकायला लागेल.
कारण की रस्ता लय टफ आहे.
खडी चढाई.
फिल्टर बदलावा लागला.
खडी चढाई. माणसं दाखवा आमची.
इंजिन
I don't know.
एवढा आहे की तुम्ही तो जो गेला ना खाली तुमच्या अंगावर सगळं गेलं तुम्ही.
अरे, सहनशक्ती वेगळीच आहे आपली.
भाई, तुझे तुला मानला भाई.
हा.
सुरतला मानला, राहुल मानला का नाही या शरीरासोबत भाई तो हारच नाही मानत.
आम्ही पण आहे.
अंकित, मग करू राडा बाबा तो. त्याच्यावर गाणी बिणी कॅप्शन बिप्शन कुठं वरती काढू.
छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली पत्नी सई राणी साहेब यांची ही समाधी आहे. नमस्कार मित्रांनो, तर आजची तारीख आहे 19 जुलै. तर आम्ही आज निघल्यावर पुण्या जिल्ह्यामध्ये राजगड किल्ला म्हणून आहे, तिथं चाललो, स्वराज्याची पहिली राजधानी. तर आता आमचे Trekking बॉईजवाले सगळं निघणार आहेत. आता वाजलं किती? 3:45 वाजलं. तर आता मनीष येतं आपल्याला घ्यायला, तर मग तर गोळा होतील 5 ते 10 मिनिटात, मग डायरेक्ट निघायचं आहे. चला, भेटू आता सगळी आल्यावर. पोरं आली ना आता गॅस भरायला. प्रज्वल भाई पण आज आणि दोन पोरं आपली आकुर्लीची आहेत. हे बघा, मागच्या ट्रेकला आपण राहुलला बघलेलाच. आणि डायरेक्ट गॅस भरायला आम्ही इथं आल्यावर रोड पालीवर हात द्यायचा आहे ना, मग राहू दे ना त्यान काय. बाई कंस्ट्रक्शनला चालले का काम करायला? हा? बघा, पोरं थांबले आता मिसल खायला. कांदा भजी पण मागवले.
यावंच लागतं.
हॉटेल भाग्यश्री.
हॉटेल महांगविरे, महांगरे.
मांगरे. आणि इथं आपल्या गडांचे मॅप पण आहेत, किल्ले पुरंदर, किल्ले सिंहगड आणि राजगड. आता आम्ही जाणार आहे तिथं राजगडावरती. हे बघा, प्रज्वल भाई पण आहेत.
आलं त्यांचं अभिनंदन. बुवाला बुवाला.
नाही आलं ते ब्लॉग बघतील ना. हे बघा, भजी कशी दिसते बघा, एक नंबर.
क्वालिटी आणि क्वांटिटी.
एकच नंबर.
एकच नंबर. 50 रुपये प्लेट.
बघा, राजगड किल्ल्याजवळ आता आम्ही पोहोचणार आहोत खाली. 5 मिनिटात आता पायथ्याशी पोहोचू, नंतर मग तिथून ट्रेकिंग चालू होईल आमची. तर दुकानात आम्हाला पाण्याच्या बाटल्या घ्यायच्या तिथून.
चला, 11 किलोमीटर येतो मग तिकडे पण आहे का?
बघा, ही पोरा पण आले ट्रेकिंगलाच.
शायद.
गडावरतीच चाललेत.
शायद.
नडलं तर मारू.
बोल.
बाबू, राजगड बरोबर आहे ना? सरळच ना?
धन्यवाद. जय शिवराय.
दुकान आहेत का पुढं? आहेत ना?
पोरा चालली शालेन.
मला वाटलं
बाबा, तो कसला रागा बघ होता.
ते दोन सण नालायक होते, एकच जय शिवराय बोला, दुसरं दोघं जण बोललीच नाही.
बघा, गाडीची पावती काढली आम्ही इथून 50 रुपये. तो गेलाय शॉर्ट करायला तिथे एक. आणि पायथा आहे राजगडाचा. आता जायचं आम्हाला वरती. समोर गेले, आमची गाडी पार्किंग केली तिकडं. आता करू आम्ही सुरुवात 5 मिनिटां. हे बघा, आणि वातावरण मस्त झालं आहे, एकदम ठणठण वाटतंय. बघा, पोरा तयारीशी चालले ना आता, बुटा बिटा घालताना.
कंपनीला काय काय देतात?
आणि पाण्याच्या बाटल्या पण टाकल्या ना आम्ही.
बाकी घेतलं ना हातात.
हातान पण घेतल्या. यांनी काय आणले? गमछा आणले बहिणी, प्रज्वल बहिणीना ऊन मारण्याचा भरलाय.
वरती आहे धुका भाई, काय रे?
वरती धुका आहे, पण आता दिसत नाही इथून. हे बघा, गिंबल मध्ये शूटिंग करते, गिंबल मध्ये. मनीषने आणलाय.
हो, केदारनाथला आलाय काय? हो, तो रेनकोट घेऊन आलाय मोठा तू.
कुठला रेनकोट आणलाय बघूया नी.
रेकॉर्ड दाखव. ब्लॉगर आलाय. अरे काढ लवकर.
नाही, तो अरे 149चा आहे.
वय झालं.
रिलायन्स.
तालपत्री, छोटा छत्री, ये तालपत्री नाही.
बघू शकता, फक्त स्वस्त्यान होता ह्यो.
उन्हान लय चमकल.
59 वाला.
फक्त ह्यो 129 रुपयाला भेटला.
150 रुपये.
अरे, ते भंगारवाला घालता बघ, त्यांच्याकडून आणलं झाले पलून रातचे.
तो मामा तिथं शेतात चालले.
चला चला, आता टाइम व्हायला लागला आपल्याला. वाजलं किती बघा.
हे बॅगी बिगी खाऊ.
किती वाजलं? 9:30 वाजलं. 4 वाजता निघलेलो, 5.5 तास गेलो ना आमचं ट्रॅव्हलिंग मध्ये आज.
नाही रे, टाइमपास झाला जरा.
मग?
नाश्ता बिष्ट्यामध्ये.
नाही गाडी.
हे बघा, मी दिसतंय का? आले कसं फिरून गोल गोल.
आणि पण आणलाय.
खतम, टाटा बाय बाय. हे उलटा पिलटा फिरायला लागला.
ठीक आहे. कपिल सांगेल ना. या हाताने, पाणी हाताने.
अगं बाई.
रेडी. कसं आता, कसं आहे?
आता कसं आहे?
आता कसं वाटतंय?
काय?
हे बघा.
लुक आपला.
बाईने ट्रेकिंगची बुटा घातल्या फुल.
तर आम्ही आता निघतो गडाकडे.
एक गिंबल वाकरा तिकडं चाललाय का याचा?
ऑपरेटिंग शिकायला लागेल म्हणून घुसवतो का?
साटारलाय गिंबल.
एक काम कर ना, ते या टाक ना, ते काय ते वेपर्स आहेत ते खोलून टाक आणि यो पापरे पिशवीन टाक, पापरे सांगतील.
चला, आता निघू आपण.
हा, ते पिशवीन टाक.
फुल तयारी चालू आहे इकडं.
काय ते आता बांधून घे.
हे बघा, राजगड किल्ल्यावरती काय काय आहे पाहण्यासाठी, कुठले कुठले मंदिर आहेत, सगळे इथे लिहिलेले आहेत. हे बघा, पद्मावत माची, महाराणी सईबाई यांची समाधी सुद्धा आहे. आणि याची बॅग तुटले इथं, तर चाललं जुगाड काम. कपिल व्हायची चेन तुटले बॅगीची. आता फक्त 15 मिनिटात चालल्या, फाशी फुगली.
किडनी फुगली, किडनी.
किरण्या दुखायला लागल्या.
नवीन कुलन टाकायला लागेल.
कारण की रस्त्याला टप आहे.
खडी चढाई.
फिल्टर बदलावायला लागला.
खडी चढाई. माणसं दाखवा आमची.
दमलो. इंजिन काम.
एकदम बोल झाला याचा.
माईक पण खराब झाला होता, बोलता पण नाही.
दमलो दमलो. दोन माणसं गेली पुरं, पाच जण आहे तिथं. चला, हे बघा, एक तास झाले म्हणून ट्रॅकिंग करून. आम्ही चाललो गुंजवणी दरवाजाच्या इथून. तुटक्या मुटक्या पायऱ्या आहेत म्हणा, दगडा म्हणजे अशी पुरं आहेत आपली पोरा. चालल्या वाजते असती. दमलो. हे बघा, राजगड आता आम्हाला जवळजवळ दिसत चाललाय आणि घनदाट जंगल. भाई दिसा काय नाही फरक पड. आणि लोक पण लय आलेत.
भाई Kamothkar Gullu vlogger.
हा, सबस्क्राईब करा. जंगल बघा, जंगल. आणि ऊन लय डेंजर पडलाय. नशीबच फुटकं आमचं. उन्हाचे बाबतीत हे बघा.
नाराज नाही करत.
राजगड कधी नाराज करत नाही पोरांनो.
नक्कीच नक्कीच.
वरती धुका आहे आपल्याला.
धुका पडल्यावरती.
तिकडे बघ ना, तिकडे धुका आहे, इकडे ऊन आहे बघ.
हा. मस्त चालत चालत चाललो आम्ही आणि कमरेला आता आपला जॅकेट एकदम घाम घाम फुटलाय. दरी लय मोठी आहे आणि लहान लहान पोरा पण आली नाही. बघा काय भाई, धावत पलत चालेल.
कारवीची.
7 का 8 वर्षांनी तर ही कारवीची जा 10 वर्षातून, 10 वर्षांची आता आम्ही सांगतो. सगळी सुकलीन झाला. तुम्ही बघली का?
बघा, चष्मा विष्मा घातली ना पोरा. चला, आता थेट जाऊ आपण वरती.
Hi guys.
Hi guys.
राजगडला इथं कोणी काकडे टाकले?
ट्रेक चालू करून आपल्याला एक तास झालेला आहे आणि सूरज म्हात्रे, कामोटकर, गुल्लू ब्लॉगर यांचे हाऊस झाले, पण भाई पहिल्यांदा बसला एक तासान. पोरांनो, कोणाकोणाचे हाऊस झाले? तुझी हार्टबीट किती गेली?
400.
तुझी याची 48 चालते याची, तो माणूस नाही.
आपण पण ओके.
माझी वॉचच खराब आहे.
50 ओके एकदम.
भाई, तुझा काय?
ओके भाई, ओके.
ओके.
माझे
केला नाही झाला.
पुढची शनिवारी फिक्स काय? हा. कुठं तो नंतर आता नाही सांगा, आता नाही सांगा.
नाही नाही.
आता मेन घ्या.
बघा, फोटोशूट चालू आहे भाईंचा. तिथे कॅमेरा लावलाय मनीषने. आपली आमची व्हिडिओ काढले मस्तपैकी. आता आता हळूहळू जातो आम्ही. अजून आम्हाला एक तास तरी लागेल. हे बघा किती वरती दिसतंय. असं इथून वरती जाऊन परत वरशी खाली उतरून ते साईडला जातं आम्हाला. ओलं आहे बघा तिथं.
अंकित, मग करू राडा बाबा. त्याच्यावर गाणी बिनी कॅप्शन बिप्शन वरती काढू.
जवळजवळ पोचत आलो. किती वरती आलो बघा आम्ही. आणि यांचा फोटोशूट चालू आहे इकडं. आणि एकदम हार्ड चढाई आहे इथून. हे बघा, एकदम हार्ड. लय फुगली फुगली बरा.
डायरेक्ट बॅगीन हात टाकला आणि तीन पुढे घेऊन गेला.
त्याने आपले घेतले.
उतरताना कम्फर्टेबल ना.
ए, एक तरी दे ना रिटर्न. ओय.
आडवी काढले त्याला ब्लॉग मध्ये टाकायचे.
लय हार्ड रोड आहे.
सुरतचा वेट किती आहे?
I don't know.
एवढा आहे की तुम्ही तो जर गेला ना खाली तुमच्या अंगावर सगळं गेलं तुम्ही.
अरे सहनशक्ती वेगळीच आहे आपली.
भाई तुझी तुला मानला भाई.
हा.
सुरतला मानला, राहुल मानला का नाही या शरीरासोबत भाई?
सहनशक्ती वेगळीच आहे.
तो हारच नाही मानत. तुझा शरीर का तेवढा मोठा आहे का?
डेडिकेशन बघ ना भाई.
Bob the builder.
हे बघा, आम्ही आलेलो रस्ता म्हणजे चोर दरवाजा. हे बघा, इथून आलो आम्ही. सगळ्यांना हार्ड रस्ता होता, एकदम डिफिकल्ट. काय कसा वाटला?
बरा वाटला.
खतरनाक अनुभव.
एकदम खतर.
एकदम डेंजर. आणि दमलो पण लय ना, माकड आलता मध्ये, लेवल गेली ती माकड. बाबा बाबा.
माकडाने आमचं वाटाणं बोलवलं.
आणि पब्लिक आहे, पब्लिक भरपूर आहे. हे बघा, अजून बरीच पुढे पण गेले. हे बघा, चालले आपले.
चला आलो आलो, आता जातो खाली लवकर.
हळू जावा.
हो एकदम आलो.
हा.
बाले किल्ला जाऊन या.
येतो, पूर्ण फिरायचा आहे. चला, चोर दरवाजांशी आल्यावर पहिलाच लागते पद्मावती तलाव.
मी तुमची काढतो, माझी एक काढा. नाही नाही, तिथली नाही.
अजून काहीच नाही आमचं, अजून लय वरती जायचं आम्हाला. चोर दरवाजांशी आलो आम्ही,
गडावरती तर पोहोचलेलो आहे पण आपण 5% अजून बघितलं नाही.
फक्त पोचलो आम्ही, अजून काहीच नाही बघला. लोक जेवताना तिथं.
95 जेवायला येतील का आपल्याला?
बघ चल.
जेवायला येतील, भूक लागली ना.
छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली पत्नी सई राणी साहेब यांची ही समाधी आहे. ही बघा,
किल्ले राजा
त्याच्याच किल्ले राजगडावर आणि समोरच मंदिर आहे.
महादेवाचा
आणि इथे पण मंदिर आहे,
पद्मावती देवी.
पद्मावती देवी मंदिर. हे बघा, इथं लिहिलं आहे. आणि पद्मावती तलाव इथं आहे. हे बघा, पद्मावती देवी यांचं मूर्ती आहे, शिवकालीन मूर्ती आहे.
संभाजी महाराजांना
कुठे तलवार?
तीच भेटली
अरे संभाजी महाराजांना ते देताना.
राजमाता जिजाऊ.
होय माग.
संभाजी महाराजांना तलवार.
लाईट सोडा ना तुम्ही.
वातावरण कसं आलाय आणि धुका पलतंय इथून. हे बघा, आणि खाली आता दिसत होता जस्ट, अख्खा डायरेक्ट गायबच झाला. हे बघा, बघा, इथं आहे राजवाड्याचे अवशेष. तर राजवाडा होते, माल असतील इथे. हे बघा, आता धुका लय भारी पडलाय.
मी नाही, मी नाही असं करत. म्हणजे एकालाच माझी कॉपी करायला.
बघा, इथं राजगडाचा नकाशा आहे इथं. किती मोठा आहे बघा गड. हे सगळं पाण्याचे ठिकाण आहेत. चालली पोरं आपली इथं. आता वाजले 3:15. आता आम्ही चाललो बाले किल्ल्यावर. आमचा राजगड आमचा पूर्ण नाही होणार, आम्हाला संजीवची माची भेटणार नाही तिथं जायला.
धुक्याचा प्रॉब्लेम आहे सगळा.
धुक्याचा आणि टाइम पण लय झालाय.
रस्ता पण नाहीच झालाय.
रस्ता लय डेंजर आहे आणि आम्ही चुकीच्या रोडनी चालवते, कारण की आम्ही पाली दरवाजा इथून आलो असतो ना, तर आम्ही कधीच पोचलो असतो वरती. जवळजवळ आम्ही 2.5 तासानच. हा.
रस्ताच नाही दिसत धुक्यामुळे पुढचा.
हे बघा, इथं डायरेक्ट
चुकलो ना तर गेलो.
डायरेक्ट हे आहे, दरीच आहे. म्हणून आम्हाला आता बाले किल्ला करायचा आहे फक्त ना, खाली उतरायचा आहे, कारण की कालोख होऊन द्यायचा ना आम्हाला. कालोखाच्या अगोदर उतरायचं आहे. चला.
आता वाजलं किती?
आता वाजलं 3:15.
3:15. 3:15ला अख्खा कालोख पडला इथं, काही समज नाही.
हे बघा, अंधार पण जंगल तसाच आहे एकदम, कालोख कालोख, धुका एकदम.
इधर चुक्या तो चुक्या.
चुक्या तो वापस नाही भेटिया.
इधर ही रहना पडेगा.
चला, तर आमचा आता बाले किल्ला पण होणार नाही, कारण की पाऊस पण चालू झाला आहे आणि टाईम लय झाला आम्हाला. अजून एक तास गेला असं जायला यायला. आमचा सहावा इथंच वाजलं असतं. त्याच्यामुळे आम्ही खाली उतरायची सुरुवात केली. चला, आता जाऊ खाली. खाली जाताना आता आम्हाला लय डिफिकल्ट रस्ता आहे. हे बघा, हे सगळे स्टॉल आहेत छोटे छोटे, रेनकोट घातलं. बाकी येताना आपलं वरची ना. चला, आता भेटू मध्ये मध्ये येऊ थोडा थोडा. चला, थोडासा आलो आम्ही.
चोर दरवाजातून किती डिफिकल्ट आहे बघा रोड.
चोर दरवाजातून येऊ नका सांग.
कोणी पण येऊ नका बाबा इथून. यशाल तर पाली दरवाजा ते साईडला आहे, तिथून या. आम्ही दुसऱ्या रोडशी आलो. लय हार्ड काम आहे, लय हार्ड काम आहे.
बॉम्ब पाडला बिडला डायरेक्ट ढगान.
कुठे पाली दरवाजा घेतलेला आहे पहिला स्टॉप आम्ही. हे बघा, इथं काढलेलं आम्ही फोटो पक. हे बघा, दोन वाघ गेलं ना आमचं पुरं ते नाही दिसेन असं झालं ना आता डायरेक्ट. व्ह्यूच लय भारी वाटतंय. बघा, उतरताना आम्हाला असा रस्ता लागलाय. बघा रस्ता झाला. हे चालतंय का?
होणार ऑफरोडिंग.
पायांची ऑफरोडिंग.
सूरज म्हात्रेची गाडी ड्रिप मारते.
भाईचा फुल सपोर्ट आपल्याला वरपासून कालपर्यंत फुल सपोर्ट आला आपल्याला. आम्ही खाली पोहोचलेलो आहेत. हे बघा, जवळजवळ 2.5 तास लागला ना भाई, 2.25 तास. आणि बुटा बघा, फुल ऑफरोडिंग केली आम्ही बुटांची. हे बघ बाबा बाबा, डेंजर धवी काम चालू आहे आता धवी. पुण्यामध्ये जेवायला थांबल्या, पनीर चिल्ली मागवले आम्ही. यांना तांबडा पांढरा रस्सा एवढा आवडलाय. तांबडा ना यो पिवळा आला, भाईला लय आवडलाय, डबल मागवला. हे कॉम्प्लिमेंटरी आहे, फ्रीमध्ये. बाकी बिर्याणी मागवल्या भाईने. हा, आम्ही तिघं व्हेजमध्ये आहेत. तर गप काम आहे सगळा. हे बघ, नाही आमचं काम नाही द्या, व्हेजमध्ये.
जायला पाहिजे होता. पनीरचा पाणी येते आता.